नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
मदरसा हजरत अलि बिन अबी तालिब व डॉ. झाकिर हुसेन हायस्कूल पलूसचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे नाझीम हाजी कारी बदिउज्जमा शेख यांनी केले. स्नेहसंमेलनामध्ये देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. तसेच 16 हाफिज विद्यार्थ्यांना पदवीदान व टेलरिंग कोर्स पूर्ण केलेल्या 20 विद्यार्थिनींना शिलाई मशीन वाटप करण्यात आले. कार्यक्रमामध्ये उपस्थितांची भाषणे झाली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हाजी गुलाम मोहम्मद वस्तानवी साहब अक्कलकुवा यांनी उपस्थितांना संबोधित करताना म्हटले, गरिबी हटवण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तसेच बेरोजगारी हटवण्यासाठी व्यावसायिक शिक्षण घेणे काळाची गरज आहे. तसेच हिंदू मुस्लिम एकता सर्व समाजामध्ये जागरूक होणे आवश्यक आहे. यावेळी मुख्याध्यापक महासंघाचे राज्य अध्यक्ष श्री विजयसिंह गायकवाड, शिक्षक परिषदेचे पुणे विभाग अध्यक्ष श्री राजेंद्र नागरमोजे, प्राचार्य निकम सर तसेच शरद भाऊ लाड गटनेते जिल्हा परिषद सांगली यांनी आपले मनोगत व्यक्त केले. परिसरातील मान्यवर, प्रशालेचे मुख्याध्यापक आलिम शेख सर, सर्व उस्ताद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर परिसरातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
एक यहूदी हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह तआला से मुलाकात करने के लिए आया. मालूम करने पर पता चला कि हज़रत उमर मस्जिद नबी में आराम फरमाए और उनके करीब गया तो देखता है कि हज़रत उमर का आधा बदन धूप में, आधा बदन छाँव में, मिट्टी के ढेले के ऊपर सर रखकर आराम फरमा रहे. और यहूदी कहता है कि हज़रत उमर को ऐसा सोता हुआ देखकर मेरा बदन कांपने लगता है. और यहूदी कहता है मेरा बादशाह नाइंसाफी कर कर सोता है तो उसे नर्म गद्दे पर भी सुकून की नींद नहीं आती, और उमर अदल व इंसाफ करके सोता है तो अल्लाह तबारक व तआला मिट्टी के ढेले पर भी सुकून की नींद सुनवा देता है. उमर अदल व इंसाफ करके सोया है, उमर अदल करके सोया है, उमर इंसाफ करके सोया है. मोहतरम बुजुर्गों, एक दिन का वाक़या है कि हज़रत अली और हज़रत हसन और हुसैन।